USA कॅनडामधील ट्रक तर तुम्ही बघितले असतील, पण हा आहे आपल्या भारताचा Tata Azura. सुशील, तुम्ही आता म्हणाले, यार, यात काय वेगळं काय आहे? वेगळं असं आहे की याच्यामध्ये तुम्हाला ADAS मिळणार आहे. कॅमेरा रडार बेस ADAS आहे. फ्रंटमध्ये complete LED headlights setup provide करण्यात आलेलं आहे. 3.6 लिटरचं इंजिन याच्यात मिळतं मित्रांनो, जे 170 PS आणि 500 NMचं टॉर्क जनरेट करतं. डिझेल इंजिन आहे मित्रांनो. 19 टनच्या आसपास याचं ग्रॉस वेट आहे जी. तर मित्रांनो, हे याचं इंटेरियर आहे. तुम्ही बघू शकता, फॅब्रिक ब्राऊन सीट्स आहेत आणि हे तुम्ही इंटेरियर बघू शकता ब्राऊन मध्ये. याच्यामध्ये रिव्हर्सचा कॅमेरा विथ सेन्सर्स ऑप्शन आहे. AC दिलेला आहे मित्रांनो. इको मोड याच्यामध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. Forward collision warning, forward mitigation warning, driver monitoring system, TPMS, hill start assist असे फीचर्स या अजुरामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, याची प्राइसिंग अजून काही आलेली नाहीये, पण लवकरच याची प्राइसिंग डिक्लेअर होईल मित्रांनो. तर हा आहे Tata चा Azura T.19.